ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूलच्या चिमुकल्यांनी साजरा केला आषाढी एकादशी दिंडी सोहळा. रोहा तालुक्यातील खांब परिसरातील इंग्रजी शिक्षणात अग्रेसर असलेल्या ज्ञानांकुर इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल नामाची शाळा भरली. चिमुकल्या विद्यार्थी वर्गाने वारकरी संत परंपरा राखत तसेच एकादशी निमित्ताने काढलेली दिंडी ही लक्षवेधी ठरली. तर या परिसरात या चिमुकल्यांचे व शाळेची प्रशंसना होत आहे. शिक्षणाबरोबरच हिंदू संस्कृतीचे जतन करून संस्कृतीत सर्वात श्रेष्ठ ठरणारी विठुरायाची आषाढी एकादशी म्हणून या शाळेत चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून भक्तिमय वातावरणात साजरी केली. तर हाती खांद्यावर भगवी पताका घेत टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी पायी दिंडी सोहळा शाळेतून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर खांब येथे मुखी नामाचा गजर करीत संप्रदाय मंडळींची मने जिंकली. हा दिंडी सोहळा लक्षवेधी ठरल्याने अनेकांनी चिमुकल्यांचे कौतुक केले. यावेळी कुमारी शौर्य जगदीश थिटे याने विठ्ठलाची तर ज्ञानेश्वरी संतोष गोसावी हिने रखुमाईची भूमिका साकारली होती. तर काही विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या व भारतीय संस्कृतीचा पोशाख परिधान करून कार्यक्रमात सहभागी झाल्याने अनेकांनी प्रशंसना केली. तर नामाच्या जयघोषात मंत्रमुग्ध तल्लीन होत आनंद लुटला. यावेळी संस्थापक अध्यक्ष रवींद्र लोखंडे, मुख्याध्यापिका रिया लोखंडे, प्रतीक्षा धामणसे, रुपाली मरवडे, नीलम दळवी, प्रज्ञा माने, प्रियंका चिकणे, मनीषा लाडगे, मदतनीस श्रुती वाजेंसह शिक्षकवृंद तसेच आदी विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.